नमस्कार, मी शिल्पा. वंदे भारत एक्सप्रेस स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अजनी पुणे वंदे भारत एक्सप्रेसचे बडनेरा रेल्वे स्थानकावर उत्साहात स्वागत करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी हिरवा झेंडा दाखवून रेल्वेला रवाना केले. नागपूर इथून निघालेल्या वंदे भारत एक्सप्रेसच्या स्वागतासाठी बडनेरा स्थानकावर खासदार डॉक्टर अनिल बोंडे, बळवंत वानखडे, आमदार रवी राणा, विभागीय आयुक्त श्वेता सिंगल, जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्यासह रेल्वेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. वंदे भारत एक्सप्रेसमुळे सुसज्ज असा प्रवास होणार आहे. या एक्सप्रेसला शेगाव येथे थांबा मिळाला आहे. ही आनंदाची बाब आहे. येत्या काळातही सोयीचा आणि गतिमान प्रवास होण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील असं खासदार डॉक्टर अनिल बोंडे म्हणाले. तर खासदार वानखडे यांच्या म्हणण्यानुसार वंदे भारतचे दुपारची वेळ प्रवाशांच्या सोयीची नाही, सायंकाळची वेळ असल्यास त्यांचा प्रवाशांना फायदा होईल. त्यामुळे येत्या काळात रेल्वेची वेळ बदलण्यासाठी पाठपुरावा करण्यात येईल असेही त्यांनी सांगितले. याचबरोबर या वंदे भारत रेल्वेमधून आदिवासी मुलांनी प्रथमच प्रवासाचा आनंद लुटलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी.
वंदे भारत एक्सप्रेसची दोन्हीच मागणी पुन्हा केलेली आहे. त्यालाही शेगावला स्टॉप मागितलाय. त्यासोबतच शकुंतला एक्सप्रेस जो आमचा अतिशय मोठा कणा आहे, परतवाडा ते मूर्तिजापूर, मूर्तिजापूर ते यवतमाळ आणि यवतमाळपासनं मग मराठवाड्यामध्ये ती सुद्धा हैदराबाद पर्यंत सुद्धा एक्सटेंड होऊ शकते आणि त्या माध्यमातून मराठवाडा सुद्धा कनेक्ट होऊन जाईल. आणि हा जो अमरावती, मूर्तिजापूर, मूर्ती यवत परतवाडा, मूर्तिजापूर आणि यवतमाळ हे इंग्रजांनी नॅरोगेज केलं होतं, त्याची ब्रॉडगेज आमची शकुंतला ब्रॉडगेज होईल आणि त्यामुळे व्यापाराला सुद्धा मोठी संधी मिळेल. त्यासोबतच नरखेड रेल्वे जी आहे त्या नरखेड रेल्वेच्या माध्यमातून जास्त गाड्या सुरू कराव्या असं सुद्धा दिलेलं आहे. तरी.
विदर्भासाठी नवी पर्वणी भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि केंद्रीय मंत्री वैष्णवजी आणि आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस म्हणजे आमचे सर्वांचे लाडके देवाभाऊ यांनी वंदे भारत ही सुरू केली आणि नागपूर ते पुणे अतिशय महत्त्वाचं पुणे हे शैक्षणिक हब आहे आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी सुविधापूर्वक अशी वंदे भारत आहे. आणि त्यामध्ये राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री वैष्णवजी यांना भेटले आणि बडनेरा हे स्टॉपिंग असायला पाहिजे. आणि विशेष म्हणजे संत शेगावचे संत गजानन महाराज हे देवस्थान सर्वांसाठी आहे आणि हजारोच्या संख्येने भक्त त्या ठिकाणी जातात, त्यामुळे तिथे स्टॉपिंग असलं पाहिजे. दोन्ही मागण्या मान्य केल्या आणि आज याचं उद्घाटन झालं आहे. त्यामुळे विकसित भारत याला एक खूप छान बळ मिळालं आहे. मी सर्वांच्या वतीने धन्यवाद मानते.